खोलवर टप्प्याचा चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण, एक धाव जोडली जाईल. धावसंख्या झाली ती 4. स्ट्राईकला गेलाय Sachin. पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू, यॉर्कर डिलिव्हरी, निर्धाव चेंडू येईल. चांगलीशी कामगिरी करताना बघ दिसतोय तो रामदास. चांगलंसं रोखून ठेवलंय लव्हाळवाडी या संघाला. आता मात्र पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू होता, हलकीशी कट करून दिलाय, तोपर्यंत एक धाव पूर्ण होईल. आता मात्र मोठा फटका बघायला मिळालाय आदेशच्या बॅटमधून. हा येतोय खणखणीत षटकार.
आता देणार सांग जरा.
चांगलाच फटका बघायला मिळालाय आदेशच्या बॅटमधून. तसंच चांगली कामगिरी करत होता रामदास, परंतु एक मोठा फटका पडला. आणि आता मात्र काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये? विकेट, विकेट.
आपण काय रिव्ह्यू काय घेऊ, बंपचा घेऊ काय
रू कसायचा आहे?
बंप ना
नाही, विकेट म्हणतोय खालचा. विकेट ना, विकेट. ओके,
डायरेक्ट.
शतक संपलाय. पहिल्या षटकानंतर धावसंख्या झाली ती 11 आणि 2 बाद 11 धावा. लव्हाळवाडी या संघाचे 2 विकेट गेले. आधीची जागा सांभाळण्यासाठी आले तो वसंत. दुसरं शतक घेऊन आले तो युवराज.
आता मात्र पंचांच्या हात हवेत असतील. वाईट चेंडू, अतिरिक्त धाव जोडली जाईल एक. चांगलीशी कामगिरी करावं लागल युवराज यांना. आता मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू होता, परंतु तो खोदून काढलाय चांगला सचिन यांनी. येतोय हा बिग हिट षटकार. मोठा फटकेबाजी चालू मैदानाच्या आतमध्ये सचिनच्या बॅटमधून. आता मात्र
बाहेर कोणत्या जिल्ह्यात
नो आहे, नो बॉल. नक्कीच सचिन यांना सुवर्ण संधी आहे, फ्रीचा चान्स. आता मात्र हलकीशी कट आहे, तोपर्यंत एक धाव पूर्ण होईल, दुसऱ्या धावाचा प्रयत्न आहे. पाहूया रनआउट होती का नाही आणि दुसरी पण धाव पूर्ण होईल. दोन धावा जोडल्या जातील. धावसंख्या झाली ती 21. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू खेचून काढला सचिनच्या बॅटमधून. हा येतो बिग हिट षटकार. चांगलाच फटकेबाजी करतोय तो सचिन. धावसंख्या झाली ती 27.
एक वाईट
स्कोर 27. हलकीचा कटून दिलाय चेंडू.
आता
क्षेत्ररक्षक चुका करताना काय सिंगल, एकच धाव.
तुमच्या ना आम्हाला दिसत नाही.
पाहूया पुढचा चेंडू. एक मिनिट.
रन किती काय? दोन रन.
धावा किती घेतल्या? 2 का? ओके. आता मात्र पाठीमागच्या दिशेने उडून दिला जातो तो डिक्लेअर झोन मध्ये. धावसंख्या झाली ती 31. पाहूया पुढचा चेंडू. पुन्हा एकदा जोरदार मारलाय, जातोय हा सीमा पार षटकार. शतक संपलंय.
37 झाले का?
धावसंख्या झाली ती 2 षटकानंतर 37.
नाही येणार आता.
तिसरं शतक घेऊन आलाय तो रोहित. आता मात्र हलकीशी प्लेट करून दिली आहे. चांगलं क्षेत्ररक्षक बघायला मिळेल. एक धाव जोडली जाईल. स्ट्राईकला गेला तो Sachin, ओपनर फलंदाज आहे. पाहूया सचिनच्या बॅटमधून चौकार षटकार बघायला मिळेल का? आता मात्र वाईट चेक करायचं आहे. वाईट आहे, वन बाउन्स वाईट. अतिरिक्त धाव वाईटच्या स्वरूपात. आता मात्र जोरदार मारायचा होता, परंतु काय झेल घेता आलं नाही. हलकीशी कट होती वाटतंय. पुन्हा एकदा जोरदार मारलाय, जातोय तो डिक्लेअर झोन मध्ये. 2 धावा. धावसंख्या झाली ती 41. बॉल 3 झालेत.
तीन बॉल तीन. एक वाईट फेकला ना.
आता मात्र मोठा फटका खेळलाय सचिनच्या बॅटमधून. हा येतोय खणखणीत षटकार. धावसंख्या झाली ती 47. असेच मोठे फटके खेळावा लागेल तरच कुठंतरी तो रनांचा डोंगर कमी होईल. भैया पुन्हा जोरदार खेचलाय चेंडू, जातोय हा सीमा पार. षटकार, बॅक टू बॅक 2 षटकार बघायला मिळालाय सचिनच्या बॅटमधून.
धावसंख्या झाली 53. पुन्हा एकदा जोरदार खेचलाय चेंडू. हा येतोय खणखणीत षटकार. सलग 3 षटकार मारले आहेत सचिनच्या बॅटमधून. मोठा बल्लेबाज आहे. शतक संपलंय. 3 षटकानंतर धावसंख्या झाली ती 59.
2 मिनिटं सांगतो. 31 असतील 12ला, पण सांगतो तरी.
एक मिनिट चेक करतोय.
आहे ना, बस बघून सांगायला लागतं ना. 12 31.
31 का?
12 चेंडू आणि 31 धावा पाहिजेत लव्हाळवाडी या संघाला. 12 चेंडू आणि 31 धावा. जोरदार मारायचा होता स्ट्रेट ड्राईव्ह. निर्धाव चेंडू येईल. पहिला चेंडू निर्धाव चेंडू टाकलाय. पाया पुढचा चेंडू. आता मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू होता. चांगलाच खोदून काढलाय. तोपर्यंत एक धाव पूर्ण होईल. दुसऱ्या धावाचा प्रयत्न काय करत नाही. एकच धावावर समाधान. धावसंख्येत वाढ होईल. धावसंख्या झाली ती 60. अजूनही 30 धावांची गरज आहे लव्हाळवाडी या संघाला. आत्ता मात्र जोरदार मारायचा होता फटका. ग्राउंड शॉट आहे. तोपर्यंत एक धाव पूर्ण होईल. एक एक धावेनं काय होणार नाही. बिग हिट, चौकार षटकार मारावे लागतील तरच संघ. आणि आता मात्र उंची खूप आहे, क्षेत्ररक्षक खाली आणि रोहित काही चुका करणार नाही. हा लागतोय तिसरा झटका लव्हाळवाडी या संघाला वसंतच्या स्वरूपात. पाया पुढचा चेंडू जोरदार मारायच्या नादात उकला चुकला निर्धाव चेंडू. आता मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू होता आणि एकही धाव नाही आणि शतक संपलाय.
किती झालं?
6 बॉलात 29.
6 चेंडूवर 29 धावांची गरज. 6 चेंडू 29 धावा बनवायच्या लव्हाळवाडी या संघाला.
बिग हिट षटकार मारावं लागतील. शेवटचं शतक घेऊन आलाय तो कैलास. पाहूया स्ट्राईकला तो सचिन, ओपनर बल्लेबाज. आता मात्र जातोय तो डिक्लर झोन मध्ये. 3 वाईट प्लस 2. पहिला चेंडू कैलास यांचा वाईट चेंडू डिक्लर झोन मध्ये जाताना अशा 3 धावा. 6 चेंडू अजूनही 26 धावा. आता मात्र जोरदार चेंडू मारलाय, पाहूया षटकार का काय कमिटी, षटकार 6. ओके, पहिल्या चेंडूवर सचिनच्या बॅटमधून बघायला मिळतोय षटकार. 5 चेंडू बनवायच्या 20 धावा. ओपनर फलंदाज आहे सचिन. आता मात्र झेल, मोठा झटका लागतो लव्हाळवाडी या संघाला सचिनच्या स्वरूपात. मोठे फटकेबाजी करत होता सचिन. लव्हाळवाडी या संघाला त्याचीच गरज होती. 5 चेंडू 20 धावा बनवायच्या होत्या, परंतु मोठा फटका खेळला गेला आणि झेलबाद झालाय तो सचिन. सचिनची 50 झाली आहे. नक्की चांगलंच काम करून गेलाय तो सचिन. सचिनची जागा सांभाळण्यासाठी आला तो गोरख. 4 चेंडू बनवायच्या 20 धावा. आता मात्र जोरदार मारायचा होता, परंतु काय बॉल आणि बॅटचा काय संपर्क नाही. आणि इथं काय घडतंय नक्की चिडो विकेट. 3 चेंडू बनवायच्या 20 धावा, तिन्ही षटकार मारावे लागतील तरी 2 धावा राहतील.
उचललाय, पाहूया. जातोय तो सीमा पार षटकार.
हळू.
आता मात्र निर्धाव चेंडू.
Last ball.
शेवटच्या षटकातील शेवटचा चेंडू. एक चेंडू 14 धावा. आणि इथं नक्कीच शेवटच्या चेंडूवर विकेट.
हे झाड आहे बा.